बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात दाखल फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपी सुप्रसिद्ध विकासक भावेन पटेल, किंजल पटेल, रमेश पटेल यांचा अटकपूर्व जामीन आज कल्याण जिल्हा न्यायालयाने फेटाळून लावला असल्याची माहिती समोर आली आहे. उल्हासनगर येथील एका ग्राहकाकडून पैसे घेऊन सदनिका न देता ग्राहकाला शिवीगाळ करून दमदाटी करून फसवणूक केल्याप्रकरणी भावेन पटेल, किंजल पटेल आणि रमेश पटेल यांच्याविरोधात बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल करून जवळपास एक महिना झाला असताना देखील बदलापूर पश्चिम पोलीस अद्याप आरोपी भावेन पटेल आणि त्यांच्या इतर भागीदार यांना अटक करत नसल्याने बदलापूर पश्चिम पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त केला जात आहे. बदलापूर पश्चिम पोलीस हे भावेन पटेल आणि त्यांचे भागीदार यांना अप्रत्यक्षपणे मदत करत असल्याचा आरोप देखील तक्रारदार यांनी केला असून आरोपींना तातडीने अटक न केल्यास बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यासमोर आपण ठिय्या आंदोलन करणार असल्याचे तक्रारदार यांनी म्हटले आहे. आता बदलापूर पश्चिम पोलीस प्रशासन हे आरोपींना अटक करतात की पाठीशी घालतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.